चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने पूर्णा शहरातील बुद्ध विहारात धम्मदेशना आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील कार्यक्रम अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते मुदितानंद थेरो, भंते बोधिधम्मा, भंते शीलरत्न, भंते पय्यावंश यांच्यासह भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय बनसोडे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, कैलाशराव कांबळे, पॅंथर नेते प्रकाशदादा कांबळे, तथागत मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, गणेश कदम, मुकुंद भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. नामदार पालकमंत्री संजय बनसोडे हे बोलताना म्हणाले, पौर्णिमेच्या दिवशी आपणास बुद्ध विहारात येण्याचा प्रसंग आला याबाबत मी खूप भाग्यशाली आहे. मराठवाड्यातील हे बुद्ध विहार ऊर्जा देणारे विहार असून इथं आल्यानंतर नक्कीच ऊर्जा मिळते. पौर्णिमेचं महत्त्वही यावेळी त्यांनी विशद केलं. तर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपण दिलेला शब्द पूर्ण करणार असून फुटवेअर ब्रिजसाठी पाठपुरावा करून हा पूल लोकांसाठी तयार करून देऊ, तसेच अन्य काही कामेही मार्गी लावू. माझ्या मतदारसंघात कोणत्याही विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे ते बोलताना म्हणाले. यावेळी दिगंबर कराळे, यादवराव भवरे, अखिल महमद, मारुती बखाल, शेरखान पठाण, छगन मोरे, अशोक धबाले, अनिल पंडित, सरपंच नवनाथ भुसारे, बाबा पठाण आदींची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात विशाखा उत्तम खंदारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्रीकांत हिवाळे, राहुल धबाले, रामा भालेराव, साहेबराव सोनवणे, सूरज जोंधळे, विजय खंडागळे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, त्रिंबक कांबळे यांच्यासह सर्व महिला मंडळांनी परिश्रम घेतले.
आज चैत्र पौर्णिमा आहे म्हणून या ठिकाणी धम्मदेशनाचा कार्यक्रम होणार होता आणि म्हणून मी एक बौद्ध समाजाचा कार्यकर्ता, एक बौद्ध उपासक म्हणून या ठिकाणी धम्मदेशनाकरिता या ठिकाणी आलो होतो. पण अनेक सर्व समाजातले घटक त्या ठिकाणी होते, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि खूप चांगलं बौद्धविहार भंतीजीने त्या ठिकाणी संबंध मराठवाड्यातल्या बौद्ध उपासक उपासिकांना निर्माण करून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये धम्म चळवळ वाढवण्याचं काम उपगुप्त महाथेरो या ठिकाणी करतात आणि अनेक वेळेस हे मराठवाड्यातील ऊर्जा केंद्र असल्यामुळं आम्ही सातत्याने या ठिकाणी येत असतो.
महायुतीचे उमेदवार बी आहेत, त्यांच्या काय बद्दल सांगा?
महायुतीचे उमेदवार माधवराव जानकर साहेब अतिशय विद्वान, उच्च शिक्षित आणि एक महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतले एक नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि परवा नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या प्रचारार्थ सभेकरता आले होते आणि त्यांच्याबद्दल काय वाक्य वापरले आपण सगळ्या उभ्या परभणीकरांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आपल्या चॅनलच्या मार्फत मी सर्व परभणी लोकसभा मतदारसंघातील जनतेला विनंती करतो की आपलं भाग्य आहे की अतिशय चांगला उमेदवार आपल्याला महायुतीने त्या ठिकाणी दिलेले आहे. ही संधी गमावू नका आणि जर ते निवडून आले तर केंद्रामध्ये ते मंत्री होतील आणि मंत्री झाल्यानंतर आपल्या परभणीचा जो विकास रखडलेला आहे, मोठे मोठे जे प्रोजेक्ट या ठिकाणी यायचे आहेत ते ते नक्कीच त्या ठिकाणी आणतील, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि आपल्याला जर तिसऱ्यांदा आपला भारत देश महासत्तेकडे त्या ठिकाणी चाललेला आहे, जर आपल्या देशाला महासत्ता बनवायचा असेल तर विकसित भारत करायचा असेल तर तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याकरता आपण माधवराव जानकर साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करावं या प्रसंगी एवढं आव्हानही त्या ठिकाणी मी करतो.
सर, जयंती मंडळावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, काय सांग?
मी आता मला आदरणीय उपगुप्त महाथेरो भंतेजींनी त्या ठिकाणी मला काही गोष्टी सांगितल्या. मी SPशी चर्चा करून जे गुन्हे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते खोटे गुन्हे मागे घेतले जातील.
ते फुटवेअर ब्रिजचा एक विषय होता, खूप दिवसापासून चालू आहे.
फुटवर ब्रिजचा विषय आहे, आंबेडकर पुतळ्याच्या अतिक्रमणाचा विषय आहे, त्याच्यानंतर MIDCचा विषय आहे, असे अनेक प्रश्न मला इथल्या स्थानिक नेत्यांनी त्या ठिकाणी सांगितले आहेत. ते सर्व प्रश्न मी आणि आमदार गुट्टे साहेब आचारसंहिता संपल्यानंतर मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी बैठक घेऊन हे सर्व प्रश्न मार्गी त्या ठिकाणी आम्ही लावू.